महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आता लाडक्या बहिणीला मिळणार आहे सहावा हप्ता, तो या तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. आता ही कोणती तारीख आहे व ते कोणत्या लाडक्या बहिणीला भेटणार आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपले टेलिग्राम ही चॅनल जॉईन करून ठेवा, कारण त्याच्यावर आपण नवनवीन अपडेट तुमच्यासाठी देत असतो. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून ठेवा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, आता सध्या तुम्हाला सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहात. निवडणुकसुद्धा झाल्या, महायुतीचे सरकारसुद्धा आले, परंतु अजून सहावा हप्ता काय आला नाही. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सहावा हप्ता शंभर टक्के भेटणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल ती कोणती तारीख आहे? आता सध्या पाच तारखेला मुख्यमंत्र्याची शपथविधी आहे. आता कोणते मुख्यमंत्री होतील ते आपण सांगू शकत नाही. तुम्हाला कोणते मुख्यमंत्री पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. देवेंद्र फडणवीस पाहिजे का एकनाथ शिंदे साहेब पाहिजे का अजितदादा पवार पाहिजेत? आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता जे पण होईल मुख्यमंत्री पाच तारखेला आपल्या कळून जाईल. परंतु पाच तारखेनंतर सहा आणि सात तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत एकवीसशे रुपयेप्रमाणे पैसे जमा. आता पहिले दीड हजार रुपये महिना भेटत होता, परंतु आता ते नाही. आता तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपयेप्रमाणे महिन्याला पैसे भेटणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता जर काही लाभार्थ्यांची के वाय सी झाली नसेल तर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे त्यांनी के वाय सी नक्की करून ठेवा. आणि तसेच ज्यांना पण मागं अजून एकही रुपया भेटला नाही त्यांना सुद्धा सरसकट आता पैसे सर्व पैसे मिळून जातील. त्यामुळे त्यांनी सुद्धा टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पण सहा आणि सात तारखेपर्यंत सर्व पैसे मिळून जातील. हा व्हिडिओ जर आपण तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.